प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमंत ramraje Naike Nimbalkar यांची भूमिका सातारा जिल्ह्याचं राजकारण बदलणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. श्रीमंत ramraje Naike Nimbalkar यांना सातारा जिल्ह्यातील राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखलं जातं. श्रीमंत ramraje Naike Nimbalkar हे तुतारी हाती घेतील का याबद्दलच्या चर्चा सध्या मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये जोरदारपणे चालू आहेत. जर श्रीमंत ramraje Naike Nimbalkar यांनी तुतारी हाती घेतली तर त्याचा निश्चितपणे सातारा जिल्ह्याच्या राजकारणावरती मोठा परिणाम पाहायला मिळेल. सध्या श्रीमंत ramraje Naike Nimbalkar हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जिल्ह्याचं नेतृत्व करेल अशा प्रभावी नेत्याची कमतरता आहे. sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गटातटामध्ये विभागला गेलेला आहे आणि या गटातटांना एकत्र आणण्याची किमया किंवा राजकीय करिश्मा हा श्रीमंत रामराजे यांच्याकडे आहे. त्यामुळं जर श्रीमंत ramraje Naike Nimbalkar यांनी तुतारी हाती घेतली तर त्याचा निश्चितपणे सातारा जिल्ह्याच्या राजकारणावरती आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती मोठा परिणाम पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघ येतात आणि यापैकी phaltan कोरेगाव, त्याचबरोबर कोरेगाव खटाव, वाई खंडाळा आणि माण खटाव अशा चार विधानसभा मतदारसंघावरती थेट श्रीमंत ramraje Naike Nimbalkar यांच्या भूमिकेचा प्रभाव पडतो. गेल्या पस्तीस वर्षापासून phaltan - koregao vidhansabha मतदारसंघावरती श्रीमंत ramraje Naike Nimbalkar यांचं एक हाती वर्चस्व पाहायला मिळते. एक वर्षापूर्वी ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील एक गट ते आपल्याबरोबर घेऊन भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले आणि सातारा जिल्ह्यामधून त्यावेळी ajit pawar यांना श्रीमंत ramraje Naike Nimbalkar, त्याचबरोबर त्यांचे बंधू sanjeevraje Naik Nimbalkar, वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील, त्याचबरोबर phaltanचे आमदार दीपक चव्हाण, जि-, जिल्हा बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील यांनी ajit pawar यांची साथ दिली आणि त्याचा थेट परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. सातारा जिल्हा हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभाजन झाल्यामुळं आणि सातारा जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांनी ajit pawar यांची साथ दिल्यामुळं अर्थातच लोकसभा निवडणुकीमध्ये निकाल वेगळा पाहायला मिळाला. सातारा सातारा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही भारतीय जनता पक्षाने छत्रपती उदयनराजे भोसले यांना दिली. छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वैयक्तिक प्रभाव आणि अजितदादा गटाची झालेली मदत यामुळं छत्रपती उदयनराजे भोसले यांचा निसटत्या मतांनी का होईना त्यांना विजय मिळवता आला. आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार sharad pawar यांचे निष्ठावंत शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. जर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, वाई खंडाळाचे आमदार मकरंद पाटील हे sharad pawar यांच्या बरोबर असते तर अर्थातच सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा दणदणीत विजय झाला असता. सध्या पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे आणि नगर या जिल्ह्यामध्ये sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी मजबूत वाटत आहे. परंतु त्या तुलनेत सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा महाविकास आघाडी असो ही कमकुवत वाटत आहे. त्या तुलनेत महायुती ही सा सातारा जिल्ह्यात मजबूत वाटत आहे. जयकुमार गोरे असतील, मानखटावचे आमदार जयकुमार गोरे, पाटणचे आमदार आणि विद्यमान पालकमंत्री शंभूराजे देसाई, त्याचबरोबर कराड दक्षिणमधून अतुल भोसले, त्याचबरोबर कराड उत्तरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले धैर्यशील कदम, मनोज घोरपडे यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांमुळे सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी सॉरी भारतीय जनता पक्ष हा मजबूत वाटत आहे. आणि एकंदरीत वेगवेगळ्या सर्वेमध्ये सातारा जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीमध्ये धक्कादायक निकाल लागू शकतो. म्हणजेच महाविकास आघाडीपेक्षा महायुतीचं पारडं जड राहू शकतं अशा प्रकारचे सर्वे समोर येत आहेत. परंतु जर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्ष सोडून ते जर sharad pawar यांच्याकडे पुन्हा आले तर अर्थातच त्याचा थेट परिणाम चार विधानसभा मतदारसंघावरती पाहायला मिळतो. phaltan - koregao vidhansabha मतदारसंघ, त्याचबरोबर वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ, कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ आणि मान खटाव विधानसभा मतदारसंघ. म्हणजे एक प्रकारे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जर तुतारी हाती घेतली तर या चार विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आणि पर्यायाने sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयाची संधी अधिक असू शकते. सध्या सातारा जिल्ह्यात sharad पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गटातटामध्ये विभाग विभागला गेलेला आहे आणि त्याच्याकडं सर्वमान्य असा नेता सध्यामध्ये सध्या दिसत नाही. ती कमतरता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे भरून काढू शकतात. जिल्हा बँक असो किंवा जिल्हा परिषद असो अथवा सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित असताना श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलं आणि जिल्हा बँकेची निवडणूक असो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असो किंवा विधानसभा किंवा लोकसभाच्या निवडणूक असो, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध ठेवला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडणुकीत यश मिळवून दिलं. रामराजे नाईक निंबाळकर हे जर पुन्हा एकदा तुतारीकडे आले तर अर्थातच सातारा जिल्ह्याचं नेतृत्व पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाईल आणि त्याचा निश्चितपणे फायदा हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि एकंदरीत महाविकास आघाडीला होईल. त्यामुळं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका ही सातारा जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलू शकते. कारण मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणारा मतदार वर्ग किंवा त्यांच्या त्यांना मानणाऱ्या नेते मंडळींचं प्रमाण सुद्धा मोठं आहे. phaltan खंडाळा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व स्वतः श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी पंधरा वर्ष केलेलं आहे. त्यामुळं खंडाळा तालुक्यामध्ये त्यांची रा चांगलीच राजकीय ताकद आहे. त्याचबरोबर महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, या भागामध्ये सुद्धा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणारा नेते मंडळींचा नेते मंडळींची एक फळी तसेच मतदार वर्गही आहे. त्याचबरोबर कोरेगाव तालुक्यामध्ये मागील विधानसभा निवडणुकीत शशिकांत शिंदे यांना निसटत्या मतांनी पराभव स्वीकारावा लागला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कोरेगावमधून शशिकांत शिंदे यांना आघाडी मिळाली नाही. शशिकांत शिंदे यांना जर कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवायचा असेल तर अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील जे काही गटतट असतील, म्हणजेच कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जे गटतट असतील त्यांना एकत्र करावं लागेल आणि ती राजकीय किमिया किंवा ती कला ही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना चांगल्या पद्धतीने अवगत आहे. त्यामुळं शशिकांत शिंदे यांना जर निवडून यायचं असेल तर रामराजे नाईक निंबाळकर यांचा पाठिंबा किंवा सहकार्य घेणं अत्यंत गरजेचं आहे.
त्याचबरोबर सध्या शिवेंद्रराजे भोसले म्हणजेच छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. भारतीय जनता पक्षामधून त्यांना sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणण्याची ताकद ही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे आहे. म्हणजे एक प्रकारे सातारा जिल्ह्याच्या राजकारणात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे चाणक्याच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतील आणि गटातटांना गटातटांना एकत्र कसं आणायचं, राजकीय जुळणी कशी करायची आणि एकंदरीत उमेदवारांना पाठबळ किंवा ताकद कशी द्यायची आणि प्रचार यंत्रणा कशा पद्धतीनं सक्रिय करायची या संदर्भातील एक चांगलं ज्ञान हे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना आहे. आणि sharad pawar यांचे विश्वासू म्हणून सुद्धा त्यांनी दीर्घकाळ काम केलेलं आहे. महाराष्ट्राचे राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, त्याचबरोबर विधान परिषदेचे सभापती म्हणून जवळजवळ सत्तेच्या राजकारणाचा वीस वर्षांचा अनुभव हा त्यांना आहे. त्यामुळं सर्वपक्षीय नेत्यांशी त्यांचे सलोख्याचे राजकीय संबंध आहेत आणि त्या राजकीय संबंधाचा थेट फायदा हा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होऊ शकतो. म्हणजेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जर तुतारी हाती घेतली तर सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं मोठं नुकसान होऊ शकतं, त्याचबरोबर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं नुकसान होऊ शकतं. कारण श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखा प्रबळ नेता बरोबर असणं ही ajit pawar यांची सध्या गरज आहे. परंतु जर रामराजे नाईक निंबाळकर यांनी जर वेगळी भूमिका घेतली तर त्यातून एक वेगळा संदेश जिल्ह्याच्या राजकारणात जाऊ शकतो आणि सातारा जिल्ह्यात जी महाविकास आघाडी किंवा sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो कमजोर वाटत आहे तो म्हणजेच महाविकास आघाडी त्यामुळे मजबूत होऊ शकते आणि sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यामुळे मजबूत होऊ शकतो आणि एकंदरीत पक्षाचा पक्षातील कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास त्यामुळे वाढू शकतो. त्यामुळं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे कोणती भूमिका घेतात याकडं phaltan - koregao vidhansabha मतदारसंघातील जनतेबरोबरच सातारा जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील जनतेचं आणि राजकीय जाणकारांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं आगामी दोन तीन दिवसात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे महत्त्वपूर्ण घोषणा करू शकतात आणि ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होऊ शकतात, अशा प्रकारचे संकेत मिळत आहेत. जर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच sharad pawar यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केला आणि तुतारी हाती घेतली तर पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा संदेश त्यामुळे जाईल आणि एकंदरीत लोकसभेप्रमाणे विधानसभेमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यामुळं चांगलं यश मिळू शकतं, कारण त्यामुळे एक परसेप्शन बनणार आहे. निवडणुकीची हवा कोणत्या दिशेने जाते वाहते आणि राजकीय नॅरेटिव्ह कोणत्या दिशेने मजबूत आहे, कोणता पक्ष हा सत्तेमध्ये येऊ शकतो हे जाणणारे नेते म्हणजे श्रीमंत ramraje Naik Nimbalkar. त्यामुळं राजकारणाची बदललेली हवा या संदर्भातील चांगली माहिती श्रीमंत ramraje Naik Nimbalkar यांच्याकडे असल्यामुळं अर्थातच आणि एकंदरीत कार्यकर्त्यांची ही मागणी आहे की श्रीमंत ramraje Naik Nimbalkar यांनी तुतारी हाती घ्यावी. त्यामुळं श्रीमंत ramraje Naik Nimbalkar कोणता निर्णय घेतात हे पाहणं उत्सुकतेचं आहे. परंतु त्यांनी जर तुतारी हाती घेतली तर निश्चितचपणे सातारा जिल्ह्याचं राजकारण बदलणार आहे आणि त्याचा थेट परिणाम भारतीय जनता पक्षावरती आणि एकंदरीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती होणार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सातारा जिल्ह्यात sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मजबूती मिळू शकते आणि एकंदरीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा पक्षाला जिल्ह्यात एक जिल्ह्याचं नेतृत्व करणारा नेता मिळू शकतो. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा असो अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असो, त्या निवडणुकांना सामोरं जाताना sharad pawar यांना मोठा फायदा मिळेल, तसेच महाविकास आघाडीला सुद्धा मोठा फायदा मिळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.